नमस्कार. हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभर टिकणारा गोड आणि तिखट चवीचा आज आपण तुरट न होणारा आवळ्याचा मुरंबा करणार आहोत, तो देखील गुळापासून. तर चला वेळ न घालवता आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ह्या ठिकाणी अर्धा किलो आवळे मी स्वच्छ पाण्याने धुवून अशा प्रकारे कोरड्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आवळे घेताना त्याच्यावरती डाग नसलेले आणि फार हिरवेगार असे आवळे घेऊ नयेत. हलकासा त्याच्यावरती ब्राउनिश कलर असलेलेच आवळे घ्यावेत. गॅसवरती पॅन ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून अशा प्रकारे पाणी उकळून घेतलेले आहे. पॅनमध्ये अशा प्रकारच्या रिंगवरती आता एक चाळण ठेवून घेणार आहे. आता चाळणीमध्ये एक एक करून आपण आवळे ठेवून घेऊयात. सर्व आवळे चाळणीमध्ये ठेवून झाल्यावरती त्यावरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती हे आवळे आपण 10 ते 15 मिनटं छान वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटांनंतर मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण झाकण काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, सुरुवातीपेक्षाही ते आवळ्याचा कलर देखील बदललेला आहे आणि आवळे पहा अशा प्रकारे छान इथे वाफवून झालेले आहेत. आवळे शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, लगेच ते शिजले जातात. आता हे आवळे आपण पूर्णपणे थंड करून घेऊयात. तर ह्या ठिकाणी आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आवळ्यामध्ये जी बी असते ती अशा प्रकारे आपण काढून घेणार आहोत. आवळे छान वाफवल्यामुळे अलगद अशी बी निघाली जाते. आवळ्यातली बी काढून झाल्यानंतर अशा प्रकारे मी त्याच्या फोडी करून घेणार आहे. तर या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे सर्व आवळ्याच्या बिया काढून अशा प्रकारे त्याच्या फोडी करून घेऊयात. आवळ्याच्या बिया काढून त्याच्या फोडी करून घेतल्यानंतर एका अशा प्रकारच्या नॅपकिनवरती आवळ्याच्या फोडी मी ओतून घेतलेल्या आहेत. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे नॅपकिन अशा प्रकारे फोल्ड करून हलकंसं आपण प्रेस करून घेऊयात. अशा प्रकारे आवळे नॅपकिनमध्ये प्रेस करून घेतल्यामुळे आवळ्यांमधील ओलसरपणा हा कमी होतो आणि त्याचमुळे आवळ्याचा मुरंबा हा लगेच खराब देखील होत नाही, वर्षभर आरामात टिकला जातो. त्यामुळे मी व्हिडिओत दाखवलेल्या स्टेप तुम्ही अजिबात स्किप करू नका. अजून 10 ते 15 मिनटं अशाच प्रकारे आवळे आपण नॅपकिनवरती ठेवून घेणार आहोत, त्यामुळे छान आवळे कोरडे होतील. 15 मिनिटांनंतर पहा, छानपैकी ते आवळे कोरडे झालेले दिसत आहे. आवळा अशा प्रकारे कोरडा करून तुम्ही मुरंबा केला की तो वर्षभर आरामात टिकतो.
गॅसवरती जाडबुडाच्या पॅनमध्ये अर्धा पळी तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून जिरे छान तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये आवळ्याच्या फोडी टाकून 1 ते 2 मिनटं मध्यम आचेवरती हे आवळ्याच्या फोडी आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आवळ्याच्या फोडी तेलामध्ये फ्राय करून घेतल्यामुळे आवळ्यामधील जो तुरटपणा असतो तो पूर्णपणे कमी होतो. अजिबात आवळ्याचा मुरंबा हा तुरट असा लागत नाही. तर चला सतत परतत आपण ह्या आवळ्याच्या फोडी मध्यम गॅसवरती 2 मिनटं परतून घेऊयात. 2 मिनटं आवळ्याच्या फोडी छानपैकी परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये इतर सुके मसाले टाकून घेणार आहोत. तर सर्वात प्रथम त्यामध्ये पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा त्यामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली मिरी पावडर टाकूयात. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली पाव चमचा बडीशेप, 1 छोटा चमचा लाल तिखट. सर्व मसाले टाकून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे काळं मीठ टाकून घेऊयात. काळं मीठ टाकल्यामुळे आवळ्याच्या मुरंब्याला खूप छान टेस्ट येते. आता सर्व मसाले आपण हे व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. हे सर्व सुके मसाले तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त केले तरीही चालतील. तर ह्या ठिकाणी आवळ्याला सर्व मसाले लागलेले आहेत. आता त्यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपण हे छानपैकी वाफवून घेऊयात. त्यामुळे जे सुके मसाले टाकलेले आहेत ते आवळ्याच्या फोडीमध्ये आतपर्यंत मुरले जातील. 3 मिनिटांनंतर पॅनवरील झाकण काढून हे व्यवस्थित परतून घेऊयात. परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव किलो खडीसाखर आणि पाव किलो सुरीने किसून घेतलेला मी गूळ टाकून घेणार आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी मी ह्या ठिकाणी पाव किलो खडीसाखर आणि पाव किलो गूळ घेतलेला आहे. खडीसाखर टाकल्यामुळे आवळ्याच्या मुरंब्याला खूप छान शाईन येते आणि गूळ टाकल्यामुळे आवळ्याच्या मुरंब्याला खूप छान टेस्ट येते. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो साखर किंवा अर्धा किलो गूळ घ्यावा. खडीसाखर आणि गूळ हा जसा जसा गरम होईल तस तसा तो वितळला जातो. खडीसाखरेऐवजी तुम्ही साधी साखर वापरली तरीही चालेल. 1 मिनिट परतून झाल्यानंतर पहा, गूळ आणि साखर ही ते वितळायला लागलेली आहे. खडीसाखरेचा वापर केल्यामुळे आवळ्याच्या मुरंब्याला पहा किती छानपैकी शाईन आलेली दिसत आहे. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर गॅसची आच मंद करावी. पॅनवरती झाकण ठेवून 10 मिनिटं आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
10 मिनटं झाल्यानंतर पॅनवरील झाकण काढून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, गूळ आणि साखर ही वितळलेली दिसत आहे. आवळ्याचा मुरंबा करण्यासाठी अजिबात पाण्याचा वापर करू नये. तुम्ही पाण्याचा वापर केला तर आवळ्याचा मुरंबा हा जास्त दिवस अजिबात टिकणार नाही. गुळाचे आणि साखरेचे पाणी अजून थोडेसे कमी होईपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. अजून गॅसची आच ही मध्यम करून 10 मिनटं हे शिजवून घेऊयात. 10 मिनिटांनंतर पहा, सुरुवातीपेक्षा इथे गूळ आणि साखरेचे पाणी आटलेले देखील आहे आणि आवळ्याच्या मुरंब्याला शाईन पहा किती सुंदर अशी आलेली आहे. गूळ आणि साखरेच्या पाकामध्ये आवळ्याच्या फोडी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. यापेक्षा तुम्ही जास्त आटवलं तर आवळ्याचा मुरंबा हा खूप घट्ट होईल. त्यामुळे मी व्हिडिओत दाखवलं आहे इतपतच तुम्ही गूळ आणि साखरेचे पाणी आटवून घ्यावे. तर ह्या ठिकाणी बघता क्षणी खावंसं वाटणारा असा आवळ्याचा मुरंबा तयार झालेला आहे. तर तो आता आपण सर्व करून घेऊयात. आवळ्याचा मुरंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतर काचेच्या भरणीमध्ये तो भरून ठेवावा. आवळ्याच्या मुरंब्यासाठी खडीसाखरेचा वापर केल्यामुळे मुरंब्याला खूप छान चकाकी येते आणि गुळाचा वापर केल्यामुळे आवळ्याचा मुरंबा खूप छान चवीला लागतो. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.